आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण जी पी माहेर फर्निचर, देवगाव रोड, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर. संगमनेर तालुक्यातील नाशिक पुणे महामार्गावर चंदनापुरी गावाजवळच्या पुलावर पिकअप क्रमांक एम एच पंधरा जे सी शून्य चार सत्त्याण्णव हिच्यावरील अज्ञात चालकानं मोटारसायकल स्वाराला जोराची धडक दिली आणि यामध्ये निलेश संजय सरोदे राहणार आनंदवाडी हा तरुण गंभीर जखमी झालाय. ही पिकअप पुण्याकडून नाशिककडे जात असताना चंदनापुरी गावच्या पुलावर मोटारसायकल क्रमांक एम एच सतरा सी सी त्र्याहत्तर नव्वद हिला ह्या पिकअपनं पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातामध्ये निखिल संजय सरोदे वयवर्ष सत्तावीस राहणार आनंदवाडी हा गंभीर जखमी झालाय. त्याला टोलनाका येथील अँब्युलन्सनं खासगी दवाखान्यात दाखल केलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.